अवधूत चिंतन श्री gurudev datta दत्त दत्त. नमस्कार मंडळी, ब्रम्हा, विष्णू आणि महेश यांचा अंश असलेले भगवान दत्तात्रय यांचा जन्म कसा झाला ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत. चला तर आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलेलं तर लगेच सबस्क्राईब करा. भगवान दत्तात्रय हे अर्शी ऋषी व अनुसया मातेचे पुत्र आहेत. माता अनुसया ह्या खूप पतिव्रता होत्या. माता अनुसयाच्या पोटी दत्तात्रयांचा जन्म कसा झाला चला बघूया. एके दिवशी ब्रम्हा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव बसलेले होते. त्यांनी त्यांच्या पत्नींना सांगितले की माता अनुसया एवढी पतिव्रता कुणीच नाही. तेव्हा तिन्ही देवींनी मिळून आपापल्या पतींना माता अनुसयाची परीक्षा घेण्याची विनंती केली. माता अनुसयाची परीक्षा घेण्यासाठी त्रिदेव हे तीन ऋषींचं रूप घेऊन माता अनुसयाच्या घरी भिक्षा मागण्यासाठी गेले. त्यावेळी ऋषी अर्शी घरी नव्हते. तिन्ही ऋषींनी माता अनुसयाला भिक्षा मागितली व त्यांच्यासमोर अशी अट ठेवली की तुम्ही निवस्त्र होऊनच आम्हाला भिक्षा द्यावी. अनुसया ही खूप भक्तिवंत होती. त्यांच्यामध्ये आध्यात्मिक ताकद होती. त्यांनी हे ऐकताच ओळखलं, हे कोणीतरी साधारण ऋषी नव्हे तर साक्षात त्रिदेव आहेत. त्यांच्या आध्यात्मिक ताकदमुळे त्यांनी त्या देवांकडे बघताच त्यांचे सहा सहा महिन्यांचे तीन बाळं निर्माण झाले. त्यानंतर माता अनुसयांनी तिन्ही बाळांना स्तनपान केले, त्यांची भूक भागवली, परंतु हे तिन्ही बाळ तसेच राहिले. त्यानंतर खूप वेळ झाला तरीही आपले पती अजून वापिस आले कसे नाही याची चिंता तिन्ही देवींना होऊ लागली. त्यानंतर तिन्ही देवी माता अनुसयाच्या घरी गेल्या आणि बघतात तर काय, त्यांचे पती हे सुंदर असे बाळाच्या रूपांमध्ये माता अनुसयाजवळ खेळत होते. हे बघताच तिन्ही देवींनी माता अनुसयाची माफी मागितली व त्यांना सांगितले की तुमच्या एवढी पतिव्रता या भूतलावर कुणीच नाही. व माता अनुसयाला विनंती केली की आमचे पती आम्हाला पुन्हा त्यांच्या रूपामध्ये परत द्यावे. आणि त्यानंतर ब्रम्हा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव त्यांच्या रूपामध्ये परत आले. माता अनुसयावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी माता अनुसयाला म्हटले, तुम्ही हवं ते वर आम्हाला मागू शकता. तेव्हा माता अनुसयांनी मागितले की तुम्ही तिन्ही देव माझ्या पोटी जन्म घ्यावा हीच माझी इच्छा आहे. तिन्ही देवांनी माता अनुसयाला तथास्तु म्हटले व त्यानंतर माता अनुसयांनी तीन पुत्रांना जन्म दिले. ब्रह्मदेवाने चंद्ररूपामध्ये जन्म घेतला, भगवान शंकरांनी दुर्वासा रूपामध्ये व भगवान विष्णूंनी श्री दत्त रूपामध्ये माता अनुसयाच्या पोटी जन्म घेतला.
अशा प्रकारे ब्रम्हा, विष्णू आणि महेश यांचा अंश असलेले भगवान दत्तांचा जन्म झाला. मंडळी, ही होती श्री दत्त महाराजांची जन्मगाथा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.